रिजवान अर्शद याने महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने कर्नाटकातील मेट्रो स्टेशनला नाव देण्यात आलं आहे. Shivajinagar असं या स्टेशनचं नाव आहे. पण आता या स्टेशनचे नाव Shivajinagar ऐवजी सेंट मेरी करण्याची मागणी काँग्रेसच्या आमदारानं केली आहे. विशेष म्हणजे या मागणीला कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी तात्काळ संमती दर्शवली. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या कर्नाटक सरकारच्या निर्णयावर संताप व्यक्त केला आहे. ते म्हणाले, बंगळुरूतील Shivajinagar मेट्रो स्टेशनचं नाव बदलून सेंट मेरी स्टेशन करणं याचा मी निषेध करतो. या प्रकारे हा शिवरायांचा अपमान करण्याचं काम कर्नाटकचं काँग्रेस सरकार करते. मला याचं दुःख आहे, पण याचं मला नवल वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याची परंपरा काँग्रेसमध्ये जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असल्यापासूनची टीकाही त्यांनी केली. तसेच स्वातंत्र्यपूर्व काळात नेहरूंनी लिहिलेल्या डिस्कव्हरी ऑफ इंडिया पुस्तकात त्यांनी जे मत व्यक्त केलं होतं ते सगळ्यांना माहिती आहे. तीच परंपरा कर्नाटक काँग्रेस सरकारने दिसत आहे.